आजकाल सर्वत्र धर्माचा उदो उदो होतो, परी आमचा धर्म उरतो तो फक्त आणि फक्त रंगमंच. आणि या धर्मामधले आम्ही जातीवाचक. घडणाऱ्या घटनेला तुम्ही प्रेक्षक म्हणून कलाकारांच्या मुखावर टाळ्या वाजवता, हशा पिकवता, हळूच भावनिक मुसमुसता देखील. त्यावेळी आम्ही कुठेतरी विंगेत किंवा काळ्या पडद्याच्या पाठीमागे असेच असतो बसलेलो, पण तुमच्या टाळ्यांचा गजर, तुम्ही पिकवलेला हशा आणि तुमचं ते भावनिक मुसमुसणं आमच्याही कधी कानी पडतं आणि मग ऊर भरून येतो की आम्ही रचलेल्या रंगमंचाच्या व्यवस्थेवर तुम्ही करमणुकीचा भार वाहिला. दिसत नसतो आम्ही कधीही, पण तुमच्या टाळ्या, हशा आणि तुमचं ते भावनिक मुसमुसणं यामधून दिसत असतो आम्ही नेहमी.
आमचं मनोगत आपल्यासमोर मांडण्याचं एकमेव उद्दिष्ट म्हणजे रंगमंच कामगारांचे आणि त्यांच्या परिवाराचं हित जपणं.
आम्ही आस्थायगत संस्थेमार्फत कामगारांना वैद्यकीय मदत, औषधोपचार, अपघात आणि सभासदांच्या मुला-मुलीच्या लग्नासाठी आर्थिक मदत करत आलो आहोत. कामगाराच्या मृत्यूपश्चात त्याच्या कुटुंबियांना आर्थिक मदतही करतो.
रंगमंच कामगार संघातर्फे घेण्यात आलेले काही निवडक उपक्रम म्हणजे चष्मा शिबिर, डोळे तपासणी, डोळ्यांचे विकार आणि त्या अनुषंगाने येणारे सर्व उपचार,
रक्तदान शिबिर. आम्ही रचिल्या तांबड्या रंगाच्या मास्किंग, आम्ही रचिल्या तांबड्या रंगाच्या मास्किंग, तरीही रक्तदानाच्या आम्ही उकलल्या गोष्टी.
गुणवंत कामगारांच्या पाल्यांचा सत्कार समारंभ, सावित्री ज्योतिबांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून प्रामाणिकपणे दिला आम्ही शिक्षणाचा अर्थ, कपडे वाटप, धान्य वाटप, आर्थिक मदत, कामगारांच्या कुटुंबियांकरता सांस्कृतिक कार्यक्रम, एकांकिका महोत्सव, हे आणि असे विविध उपक्रम आमचा संघ सातत्याने राबवित असतो.
रंगमंच कामगार संघ ही संघटना पडद्यामागील कामगारांच्या हितासाठी झटणारी एकमेव संस्था असून तिला आर्थिकदृष्ट्या मजबूत करण्यासाठी
आम्ही दिनदर्शिका प्रकाशित करण्याचं नियोजन करीत आहोत.
जेणेकरून जी काही मदत संघटनेला होईल त्याचा फायदा पुढील संकट समयी रंगमंच कामगारांना देता येईल.
कोरोना काळात नाट्यगृह बंद होते, त्यामुळे रंगमंच कामगारांची जी काही कठीण परिस्थिती झाली ती आपणा सर्वांनाच माहिती आहे.
कामगारांच्या पुढील भवितव्यासाठी धीराने तोंड देण्याकरिता संघ प्रयत्नशील आहे. तसेच तुमच्यासारखे आश्रयदाते आमच्या पाठीशी आहात या विचाराने आम्ही हा उपक्रम राबवत आहोत.
रंगमंच कामगार संघाचे काही भावी उपक्रम: कामगारांकरता पेन्शन योजना, कामगारांच्या पाल्यांसाठी माध्यमिक तसंच उच्च शैक्षणिक शिक्षणासाठी आर्थिक मदत,
पण उरतो प्रश्न एवढाच की आजही राजाश्रयाशिवाय कलाकार जगत नाही. मग आम्ही एवढ्यावरच अवलंबून राहावे का? म्हणून आमचं म्हणणं आहे, भरभरून दान द्यावे या झोळीत आमुच्या, भरभरून दान द्यावे या झोळीत आमुच्या, परी त्याचा पडदा बनवूनी वाजवू तिसरी घंटा, वाजवू तिसरी घंटा.